वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना वार्षिक सर्वसाधारण सभा एकतीस ऑक्टोबर रोजी आयोजित केलेली आहे आणि त्या सभेच्या विषयपत्रिकेमध्ये विषय नंबर नऊवर की सहयोगी तत्वावर आपली संस्था चालवायला देण्याबाबतचा विषय घेतलेला आहे आणि हा विषय म्हणजे कायमस्वरूपी सभासदांचा हक्क हा काढून घेतला जाणार आहे. आपल्या मालकीची असणारी संस्था ही खाजगी उद्योजकाच्या घशामध्ये घातली जाणार आहे आणि सर्व सभासद असतील, कामगार असतील, त्या संस्थेवर अवलंबून असणारे जे सर्व लोक आहेत त्यांच्यासाठी हा अतिशय काळाकुट्टा असा दिवस असणार आहे. तरी मी सर्व सभासदांना, कामगारांना, संचालकांना, त्या संस्थेशी संबंधित असणाऱ्या सर्वांनाच विनंती करणार आहे, आवाहन करणार आहे की एकतीस तारखेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आपण सर्व सभासदांनी उपस्थित राहावं, या विषयाला कडाडून विरोध करावा आणि तो विषय नामंजूर करून हा जो काय डाव चेअरमन आणि त्या खाजगी उद्योजकानं आखलेला आहे तो हाणून पाडावा, अशासाठी आवाहन या निमित्ताने मी करतोय. आणि संस्था सहकारीच राहणार आणि आपल्याच मालकीची राहणार असं जे काय ठासून चेअरमन खोटं सांगतायत ते त्याला तुम्ही बळी पडू नका. ती फसवणूक आहे, शुद्ध फसवणूक आहे. याच खाजगी उद्योजकांना जे परवा कारखान्यावर आणून त्यांनी सत्कार केला त्याचा, एकीकडे म्हणतायत की विचारविनिमय बैठक, विचारविनिमय करायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने त्यांच्याकडून गेल्या तीन महिन्यापासून त्यांनी पैसे घेतले. मग ते काय म्हणून घेतले? कारखान्यावर आणून त्यांच्या ताब्यात कारखाना द्यायचा प्रयत्न केला, सत्कार केला. मग आता आमचा सभासदांचा विचार आपण घेतायच कशाला? जर आपण सगळंच अगोदर व्यवहार केला असेल तर मग आपण लोकांना येड्यात काढण्याचे धंदे हे करतायत. त्यामुळं आपण सजग होणं गरजेचं आहे, सभासदांनी जागृत होणं गरजेचं आहे. तुम्हाला एकच उदाहरण देतो, हे सांगतायत ना कारखाना सहकारी राहणार आहे, अजिबात असं होणार नाही. भविष्यकाळामध्ये येणाऱ्या वर्ष दोन वर्षामध्ये आपल्याला कळेल की ज्या पद्धतीनं या बोत्रे पाटलांनी मागच्या वर्षी परळीचा वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना हा भाडेतत्वावर चालवायला म्हणून घेतला, एक वर्ष भाडेतत्वावर किंवा वेगळ्या कुठल्या पद्धतीनं चालवला आणि लगेच या वर्षी त्या कारखान्याचा लिलाव काढला बँकेमार्फत आणि तो कारखाना विकत घेतला. एकदा कारखाना विकत घेतला की पुन्हा सहकाराचा विषय राहत नाही. बँकेमार्फत प्रोसिजर झाली की सभासदांचा, कामगारांचा आणि आपला कोणाचाच हा करत नाही, ती वैयक्तिक त्या खाजगी उद्योजकाची मालमत्ता होते. मग स्वर्गीय वसंतदादांनी व त्यांच्या सहकार्यांनी मोठ्या कष्टातून उभा केलेली ही जी संस्था आहे ही जर आपल्या मालकीची ठेवायची असेल तर उद्याच्या एकतीस तारखेला आपण कडाडून विरोध करूया. आणि जर या चेअरमनला कारखाना चालवता येत नसेल गेल्या दहा वर्षापासून आम्ही सभासदांच्या समोर जाऊन एकच विषय मांडत होतो की हा व्यक्ती ही संस्था चालवण्यासाठी अपात्र आहे आणि याला पायउतार करा आणि घरी घालवा, तरच ही संस्था आपल्या मालकीची राहील. आणि आम्ही जे म्हणतो तो त्याला यश मिळालं, ते सत्य ठरलं. आणि आज स्वतःच ते ही संस्था चालवता येत नाही म्हणून दुसऱ्याला द्यायला लागलेत. आणि आताही आम्ही जे बोलतोय की ही कारखाना सहकारी राहणार नाही, येत्या वर्ष दोन वर्षामध्ये तो विकला जाणार, या गोष्टीवरती विश्वास ठेवा आणि उद्याच्या एकतीस तारखेला मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहून या विषयाला कडाडून विरोध करा, असं आवाहन या आपल्या माध्यमातून मी सर्व सभासदांना करतो.
एकीकडे तुम्ही तो साखर कारखाना सहकारी तत्वावरील आहे, सभासदांच्या मालकीचा आहे आणि तो भाड्याने देण्याला विरोध करताय, परंतु त्याच वेळेला जे बोत्रे पाटील आहे अलाइड इन त्यांचं जे स त्यांचा जो फर्म आहे त्या फर्मच्या माध्यमातून महाराष्ट्रात अनेक कारखाने जे अवसान्यात निघालेले होते, बंद पडलेले होते, त्या कारखान्याला ऊर्जित अवस्था दिली चांगली.
बोत्रे पाटील
आता त्यांनी या सहकार शिरोमणी कारखाना ताब्यात घेतल्यानंतर कामगारांचे सतरा महिन्याचे पगार दिले, शंभर रुपयाचा हप्ता काढलाय, सभासद आनंदी आहेत अशी एक भावना व्यक्त केली जाते, त्याबद्दल काय?
ज्या गोष्टी तुम्ही झाल्या म्हणून सांगताय ह्या गोष्टी ह्या कंपल्सरी आहेत, ह्या त्या पदावरच्या माणसानं ते त्याचं कर्तव्यच आहे. आज तुम्ही ज्यावेळेस सांगताय की कामगाराचा पगार झाला, अहो कामगाराचा पगार थांबलाच का होता चौदा महिने, हा आमचा प्रश्न आहे. तुम्ही सगळ्यापेक्षा दर का कमी देत आलाय, ते पैसे कुठे जात आहेत, हा आमचा प्रश्न आहे. आज या जिल्ह्यामध्ये बत्तीस सहकारी साखर कारखाने आहेत, पाच दहा खाजगी कारखाने आहेत, हे सगळ्या संस्था चालूच आहेत ना, ते सगळे वेळेवर पगार देत आहेत, त्यांची कारखानदारी चांगली चालते. फक्त आमचा एकच मुद्दा आहे की तुम्ही सहकारी संस्था आहे, सहकारी राहू द्या आणि खाजगी उद्योजकाला देण्याची गरज नाही. फक्त स्वतः चेअरमननी पायउतार झालं, चेअरमननी पदावरून बाजूला होऊन दुसऱ्या माणसाला संधी दिली की ह्या सगळ्या गोष्टी आपोआप होणारच आहे. त्यासाठी संस्था दुसऱ्या कोणाला देण्याची काय गरज आहे? या अकरा हजार सभासद सक्षम आहेत चालवण्यासाठी आणि त्यांना जर वाटत असेल कोण चालवणार, आम्ही चालवतो. आज विरोधक म्हणून दोन हजार सोळाची निवडणूक आम्ही केली, दोन हजार तेवीस सालची निवडणूक आम्ही केली, त्यावेळेस कारखाना चालवण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे म्हणूनच आम्ही ती निवडणूक केली ना. आम्हाला संधी द्या, आम्ही सर्व सहकारी मिळून कारखाना चालवून दाखवतो. पस्तीस वर्षासाठी कारखाना का देत आहे?
जर चेअरमन कारखाना चालवण्यासाठी अकार्यक्षम आहेत असं तुमचं मत आहे, तर चेअरमनवर किंवा संचालक मंडळावर अविश्वास ठरावाचा प्रस्ताव का देत नाही तुम्ही?
तो संचालकाने द्यायचा असतो ना. अविश्वासाचा जो प्रस्तावाचा ठराव असतो तो संचालकाने मांडला पाहिजे. तुम्ही संचालकांना विचारलं पाहिजे आज बाबा या पापामध्ये तुम्ही भागीदार आहात का म्हणून.
तुम्ही हा साखर कारखाना ज्या वेळेला भाडेतत्वावर दिला जाणार आहे म्हणून तुमच्या माहिती मिळाली होती. त्यानंतर बैठक घेतली सभासदांची, साखर आयुक्तांना निवेदन दिलं. साखर आयुक्तांनी कारखान्याच्या कार्यकारी संचालकांना तसं पत्रही दिलेलं आहे की शासनाच्या मंजुरीशिवाय कुठली कार्यवाही करू नये.
बरोबर
असे असताना बोत्रे पाटील कारखान्यावर येतात. सर्वसाधारण सभेत अजून ठराव मंजूर झालेला नाही.
बरोबर.
कारखान्याच्या का ह्याच्या व्यवस्थापनामध्ये हस्तक्षेप सुरू होतो ओंकार शुगर अँड अलाइडचा. नक्की नक्की काय आहे म्हणजे ही कार्योत्तर मंजुरी घेतली जाणार आहे का सर्वसाधारण सभेत?
सभासदांना विश्वासात न घेता कोणालाही न सांगता यांनी अगोदरच व्यवहार केलेला आहे. पण केला आहे म्हणजे तो बेकायदेशीर आहे. कोणत्याही कायद्यामध्ये, सहकार कायद्यामध्ये अशी तरतूद नाही. यांनी आगाऊ स्वतःच्या संपत्ती असल्यासारखं, स्वतःची मालमत्ता असल्यासारखं त्यांनी त्यांच्याकडून पैसे उचललेत, अगोदरच आणून त्यांचा सत्कार केला. सभासदांनी विश्वासानं ज्या खुर्चीवर काळेंना बसवलं त्या खुर्चीवर त्यांनी बोत्र्याला बसवलं. ह्याच्यापेक्षा आमच्यासाठी अपमानास्पद सभासदांसाठी काय गोष्ट असू शकते?
नुकतेच बोत्रे पाटील कारखान्यावर आलेले असताना कल्याणराव काळे यांच्या केबिनमध्ये त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळेला कल्याणराव काळेंचं एक वाक्य आहे की आम्ही बोत्रे पाटील यांच्याकडे विनंती केली की शंभर रुपये प्रमाणे हप्ता काढला जावा. मग कारखान्याचा ठरावच अजून सर्वसाधारण सभेत झाला नसताना अशी विनंती परक्या माणसाला चेअरमन कसे काय करू शकतात?
ही या सर्व गोष्टी आम्ही सरकार दरबारी व न्यायालयामध्ये आम्ही समोर मांडणार आहोत. कारण सभासदांना त्यासाठी तर आम्ही जागृतीचं आवाहन करतोय की काळे शुद्ध फसवणूक करतायत, सर्व व्यवहार त्यांनी अगोदरच करून टाकलेला आहे, परंतु तो व्यवहार बेकायदेशीर आहे. की कारखाना दिला म्हणजे काय, द्यायचा अधिकार त्यांना आहे का? तो सभासदांचा आहे. त्यांना न विचारता तुम्ही पन्नास पन्नास कोटी रुपये घेताय, तुमच्या खुर्चीवर आणून त्यांना बसवताय, हे बेकायदेशीर आहे. त्याबाबत आम्ही त्यांना स्वतंत्र तक्रार देखील आम्ही करणार आहोत की सभासदांची फसवणूक केली म्हणून त्यांच्यावरती फौजदारी संहितेअंतर्गत सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. काळेंवर आणि तो जो घेणार आहे त्या बोत्रेंवरती त्यांच्यावर चारशे वीसचा गुन्हा देखील झाला पाहिजे, अशी मागणी आम्ही करणार.
तीन वर्षापूर्वीच या कारखान्याला एन सी डी सीकडून थक हमी मिळालेली होती. तर कारखान्याच्या निवडणुकीत चेअरमनने असं सांगितलं होतं की चाळीस कोटी रुपये आपलं व्याज वाचणार आहे भविष्यातलं आणि आपली का आपला कारखाना दोन वर्षात ऊर्जित अवस्थेत येणार आहे. मग आता निवडणुकाला दोन वर्षाचा कालावधी होऊन होत आलेला आहे. नक्की काय प्रकार घडलाय कारखान्यात म्हणून ही दुरावस्था झाली?
दोन हजार तेवीस चोवीसला एकशे शेहेचाळीस कोटी रुपये शासकीय थक हमीतनं यांना मंजूर झाले. ते मंजूर होत असताना यांनी जो सरकारकडे प्रस्ताव दिला तो असा प्रस्ताव आहे की बाबा हे पैसे आम्हाला मिळाल्यानंतर आमची संस्था सुरळीत चालणार आहे, हे पैसे तुम्ही दिले का दरवर्षी आम्ही आमच्याकडे कोजन आहे, आमच्याकडे डिस्टिलरी आहे, आमची पाच हजार मेट्रिक टन आम्ही आता गाळप करू शकतो एवढी क्षमता झालेली आहे आणि आम्ही हे कर्ज अगदी व्यवस्थितरित्या फेडू शकतो आणि म्हणूनच सरकारनं थकामी दिली. मग आले पैसे आले मग आता झालं काय? मग ते पैसे गेले कुठे? त्या पैशाचं तुम्ही काय केलं? आणि मग परत फिरून आमच्यावर लगेच ही संस्था दुसऱ्याला द्यायची वेळ का आलेली आहे? म्हणजे हे जे काय पाचशे कोटीचं कर्ज आत्तापर्यंत यांनी घेतलेलं आहे याचा वापर फक्त स्वतःचा प्रपंच मोठा करण्यासाठी या माणसानं केलेला आहे आणि म्हणून कारखान्याची दुरवस्था आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की संस्था चांगली आहे, ती कोणीही माणूस चालवू शकतोय, फक्त तुम्ही बाजूला झालं का सर्व काही व्यवस्थित होणार आहे.
सर्वसाधारण सभेमध्ये आवाजी मतदानाने बहुतांश ठराव मंजूर होत असल्याचं अनेक वेळा अनेक सहकारी संस्थांच्या सर्वसाधारण सभेत दिसून येतं. अशा वेळेला उद्या त्या ठिकाणी हा ठराव आवाजी मतदानाने मंजूर झाल्यानंतर काही न्यायालयीन लढा वगैरे देणार आहेत का तुम्ही?
हो, आम्ही न्यायालयीन लढा तर आम्हाला द्यावाच लागेल. मूळ आमची सहकार कायद्यामध्ये तरतूद आहे की जर सभासदांनी मागणी केली तर कोणत्याही ठरावावरती प्रत्यक्ष मतदान घेण्यात यावं. आज आम्ही त्यांना जी काय सभासदांच्या सह्यानं पत्र देतोय की त्यामध्ये आम्ही तीच मागणी केलेली आहे की सभा ऑन कॅमेरा घ्या, सभेमध्ये आम्हाला बोलण्याची संधी द्या, ज्यांना कोणाला बोलायचं आहे विचार व्यक्त करायचे त्यांना द्या आणि या ठरावाचं आवाजी मतदानानं मतदान न घेता कारखान्याच्या कायमस्वरूपी भवितव्याचा हा प्रश्न आहे, तर आवाजी मतानं न घेता आपण तिथं प्रत्यक्ष मतदान घ्यावं असं आम्ही अर्जात लिहिलेलं आहे. जर त्यांनी आमचं हे जर न ऐकता जर रेटून नेण्याचा प्रकार जर त्यांनी केला तर आम्ही पुढची कायदेशीर लढाई लढू. आम्ही शेवटपर्यंत ही गोष्ट बेकायदेशीर आहे आणि त्याच्या विरोधामध्ये वाटेल ते झालं तरी न्यायालयीन लढाई लढून आम्ही जिंकू.
राज्याचे उपमुख्यमंत्री कल्याण अजितदादा पवार यांनी कल्याणराव काळेंवर त्यांच्या पक्षाची देखील मोठी जबाबदारी सोपवलेली आहे आणि कारखाना चालवण्यात तुमच्या दृष्टीने कल्याणराव काळे अपयशी ठरलेले आहेत. अशा वेळी ह्या तुमच्या ज्या काही भावना आहेत त्या अजितदादांसमोर मांडणार आहे का?
आम्ही अजितदादांना यापूर्वी देखील भेटलेलो आहोत आणि सभासदांचा विरोध आहे असं त्यांना सांगितलं. त्यानंतर त्यांनी देखील की सहकारी कारखानदारी मोडीत नाही निघली पाहिजे आणि सभासदांना विश्वासात न घेता असं जर कोण करणार असेल तर ते चुकीचं आहे अशा पद्धतीच्या सूचना खाली सहकार मंत्र्यांशी त्यांची चर्चा झाली. त्यानंतर माननीय साखर आयुक्त व प्रादेशिक सहसंचालक यांनी कारखान्याला तशी पत्र देखील दिलेली आहेत. म्हणजे त्यांची देखील भावना आहे की ही संस्था सहकारी राहिली पाहिजे, सभासदांची राहिली पाहिजे.
अशी एक चर्चा होती की कल्याणराव काळे यांच्या विधान परिषद सदस्यत्व नियुक्तीची चर्चा सुरू आहे आणि त्यांची निश्चितपणे विधान परिषदेवर वर्णी लागणार आहे आणि तुम्ही त्यांचे राजकीय विरोधक आहेत आणि त्यांचं विधान परिषदेची वाट कठीण व्हावी म्हणून तुम्ही सगळा आरोप प्रत्यारोप करताय.
त्यांना आमच्या विधान परिषद, खासदारकी अजून कुठं त्यांची निवड होणार असेल, युनो वगैरे संघटना आहेत शिल्लक अजून, तर त्याबाबत आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत, त्याबद्दल आमचा विरोधच नाही. आमचं एकच मत आहे की बाबा ही संस्था सभासदांची आहे, तुमच्या वडिलांनी मोठ्या कष्टाने संस्था उभी केलेली आहे. आज मी विरोधक आहे, पण ज्यावेळेस बोत्रे पाटील चेअरमनच्या खुर्चीवर बसून चेअरमनच्या केबिनमध्ये कारखान्याच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतो आणि सभासदांनी ज्याला ती खुर्ची दिलेली आहे तो माणूस दरवाजाच्या बाहेर शिपायाबरोबर जर उभा राहत असेल तर ते आम्हाला देखील मान्य होणार.
त्यामुळं हा विषय राजकीय नाही आहे, संस्था वाचवण्याचा विषय आहे. आणि त्यांनी देखील वसंतदादांचं स्मरण करावं आणि त्यांच्या कष्टाची त्यांना जर जाणीव असेल, दादांनी किती यातना सोसून ही संस्था उभी केलेली आहे, त्यांच्या तुम्ही वारसदार म्हणता, तुम्ही रक्ताचे वारसदार आहात, तर तुम्हाला जर त्यांची जर जाणीव असेल तर तुम्ही हे महापाप करणार नाही.
तुम्ही आत्ता एक गंभीर आरोप केला की बोत्रे पाटील यांच्या नाव कुठलं कार यांच्या ताब्यात कारखाना देण्याबाबत ठराव झालेला नाही. सर्वसाधारण सभामध्ये अजून ठराव मंजूर झालेला नसताना बोत्रे पाटील यांनी कल्याणराव काळे यांना केबिन बाहेर पंचवीस मिनिट वाट बघत थांबवलं. नक्की काय प्रकार घडला?
मला कारखान्यावरूनच माहिती मिळाली की ज्यावेळेस परवा बोत्रे आले होते, एकतर ते येणार आहेत कोणाला सांगितलं नाही, अंधारामध्येच ती मिटिंग उरकली, अचानकपणे बोलून काय त्यांचं गोडबंगाल ठरलं असेल. त्या कार्यक्रमानंतर जे काय कारखान्याचे अधिकारी आहेत त्यांना घेऊन बोत्रे केबिनमध्ये बसले, चेअरमनच्या खुर्चीवरती स मिटिंग घेतली त्यांनी बसून, आणि चेअरमन कल्याणराव काळे बाहेर उभा होते आणि चेअरमन इकडे ठासून सांगतायत की संस्था सहकारीच राहणार, आपल्याच मालकीची राहणार. जर संस्था आपल्या मालकीची राहणार आहे तर शंभर रुपये द्या म्हणून स्वतः काळेंनी विनंती केली. हे तर तुम्ही सगळ्यांनी ऐकली. मग तुम्हाला आम्ही मालक केले आणि तुम्ही कुणाला मालक करून ठेवताय आमचं? तुम्ही शंभर रुपये द्या म्हणून विनंती केली तर सर्वांनी ऐकली ना. मग यातूनच सिद्ध होतंय की खरोखरच ही संस्था सभासदाची राहणार आहे का विकली जाणार आहे, स्पष्ट आहे ना.
रोपळे, मी सहकार शिरोमणी कारखान्याचा सभा ऊस उत्पादक सभासद आहे. मी कालच्या दोन हजार तेवीसच्या इलेक्शनमध्ये उमेदवार होतो. आम्ही वारंवार सांगत होतो कल्याणराव काळे फसवणार आहेत. परवा कल्याणराव काळेंनी एक बाईट दिली, त्या बाईटमध्ये सांगितलं की मी कुणालाही फसवलं नाही. मला तर असं वाटायला लागलं, जर कल्याणराव काळेंपुढं जर लाज गेली तर लाजसुद्धा पदर घेईल. ह्या परिस्थितीला कल्याणराव कल्याणराव काळेंनी सत्तर कोटी रुपयाला सीताराम कारखान्यावरती फसवलं, दूध डेअरीला एक पाच दहा कोटी रुपयाला फसवलं. ह्या कारखान्यासाठी कल्याणराव काळेंनी एकशे सत्तेचाळीस कोटी रुपये कर्ज घेतलं, तेव्हा कल्याणराव काळेंनी सांगितलं की व्यवस्थित. आज मी तुम्हाला आवर्जून सांगतो, कल्याणराव काळेंनी सभासदांना बोलवून जे ठराव घ्यायचं सोंग केले, सोंग ती फक्त नावासाठी केले. ह्यांनी कुठलाही शासनाचा ठराव नसताना, सभासदांचा ठराव नसताना, शासनाकडे कुणी कुठलाही प्रस्ताव न दाखल करता ह्यांनी बोत्रे पाटलांकडे चाळीस कोटी पन्नास कोटी रुपये घेतलेत. ही पैसे घेत असताना अजून तुम्हाला सभासद होकार देणार आहेत, त्याच्या अगोदर तुम्ही कारखाना ऐकलाय. पण तुम्ही कालच्या एका पत्रकार परिषदेत सांगताय की हा कारखाना सभासदांचा राहणार आहे. मग दीपकदादांनी सांगितलं की परळीचा कारखाना बोत्रे पाटलाने असाच घेतला आणि तो कारखान्याचा परत निलाव करून स्वतः घेतला. कल्याणराव काळेंचा पूर्ण डाव आहे. कल्याणराव काळेंनी असाच कारखाना सीताराम कारखाना उभा केला सभासदांच्या पैशावर, कधी विकलाही सभासदांना कळू सुद्धा दिलं नाही. असेच पैसे गोळा करून दूध डेअरी उभा केली, ती कधी विकली कुणाला कळू दिलं नाही. आत्तासुद्धा कल्याणराव काळेंनी रोज सांगतात मी चौदा महिन्याचा पगार दिला. मगा मी सांगितलं पत्रकार परिषदेत चौदा महिन्याचा पगार तटला का? ह्या चौदा महिन्याच्या पगारापेक्षा सुद्धा ज्या लोकांनी काम सोडून गेले त्या लोकांचा पगार जास्त आहे. त्या लोकांचे पैसे कल्याणराव काळेने दिले नाहीत. माझा एक अंदाज आहे की तो ते सुद्धा पैसे त्यांनी बोत्रे पाटलाकडून घेतलेत आणि पोरगा फॉरेनला पाठवला आहे त्याच पैशावर. कल्याणराव काळे स्वतःच्या प्रॉपर्टीतला पोरावर पैसे खर्च करत नाही, स्वतःच्या फिरण्यावर पैसे, सगळं काय असेल ते पै पैसे खर्च करतात फक्त संस्थेवर. हा कारखाना तुम्हाला चालवणंच होत नव्हतं, तर तुम्ही दीडशे कोटी रुपये कारखान्यावरती बोजा कशासाठी केला आहे? हा मी सभासद या नात्यानं माझा पहिला प्रश्न आहे. ह्या सगळ्या गोष्टी कल्याणराव काळे तालुक्याला वारंवार फसवतात. सभासदांना सगळं पण माहीत आहे, पण सगळ्यांना सांगतात की आपल्या सभासदांना कल्याणराव काळे तुम्ही ठामपणे सगळी पंढरपुरातली पत्रकार परिषद घेऊन कधी पत्रकार परिषद घेणार आहे तुम्ही? का तर तुम्ही घेऊ शकत नाही. तुम्हाला माहीत आहे पत्रकारांनी जर आपल्याला विचारलं तर आपल्याकडं बोलायला शब्द नाहीत. माझी कल्याणराव काळेंना विनंती आहे, ही जी तुम्ही पाप फेडताय का पाप, औदुंबरांना पाटील यांच्या घरावर तुम्ही तुळशीपत्र ठेवलं त्याचं पाप फेडताय. ज्यांनी ज्यांनी विठ्ठल कारखाना बुडवला आणि ज्यांनी ज्यांनी विठ्ठल कारखान्याचं वाटोळ केलं त्यांचं शंभर टक्के आतापर्यंत रेकॉर्ड आहे, त्यांचं वाटोळच झालं आहे. आणि ही कल्याणराव काळेवर जी वेळ आली ती औदुंबरांना फोटो तुडवला आहे त्यामुळे वेळ आली तुमच्यावर ही. कल्याणराव काळे, तुम्ही आता हा कारखाना चालवाय दिल्यानंतर तुम्ही नेमकं पुढं काय करणार आहे एवढंच पत्रकार पैसे सांगा. माझं एवढंच बोलणं आहे.